नंतर प्रवीण दरेकर ऑन मनोज जरांगे पाटील जरांगे यांनी आता तोंड सांभाळून बोलण्याची आवश्यकता आहे मराठा समाजाला जे आरक्षण पाहिजे होतं ते सरकारनं दिलं आहे आता नेमकं जरांगेना काय हवं हो आहे जरांगेंना देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करून राजकारण करण्याचा कोणताही नैतिक ना अधिकार नाही यामागचं बोलविता धनिक कोण आहे हे खऱ्या अर्थाने सरकारने शोधण्याचे आवश्यकता आहे मराठा समाजाने सातद्वारा जरांगेच्या नावावर केलेला नाही देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करून सागर बंगल्यावर चाल करून जरांगे जार, जाणार असतील तर आम्हालाही ऍक्शन रिॲक्शन द्यावी लागेल मराठा समाजाने आपल्याला समर्थन दिलं एका प्रामाणिक भूमिकेतून तुम्ही पूर्ण राजकारणी झाला आहात तुमचा बोलविता धणी कोण आहे हे महाराष्ट्राला नीट माहीत आहे ज्यांनी आपल्या मरा हयातीत मराठा आरक्षण दिलं नाही ते आता तुमच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतायत जरांगे यांना फ्रस्ट्रेशन आलंय फ्रस्ट्रेशन पोटी जरांगे, टोकाची तर, जरांगे आता टोकाची भाषा करायला लागले सरकारने गृह खात्याने याची दखल घ्यावी नाही तर उत्तर द्यायला थांबावे लागेल ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज जरांगेने आता तोंड सांभाळून बोलण्याची आवश्यकता आहे मराठा समाजाला जे आरक्षण पाहिजे होत ते सरकारने दिलेलं आहे आता नेमकं जरांगेला काय होय जरांगेना या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून राजकारण करण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाहीये आणि याबाबतचा बोलवता धनी कोण आहे हे खऱ्या अर्थानं सरकारने त्या ठिकाणी शोधण्याची आवश्यकता आहे आणि उठसूट मराठा समाजाला काय वाटतं मराठा समाजाने काही सातबारा जरांगेच्या नावावर केलेला नाही आणि देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून सागर बंगल्यावर जर चाल करून जरांगे जाणार असतील तर जरांगे आता आम्हालाही याच्यावर एक्शनला रिॲक्शन द्यावी लागेल आणि त्याच्यामुळे आता आपल्या लिमिटमध्ये राहावं आतापर्यंत मराठा समाजाने आपल्याला समर्थन दिलं एका प्रामाणिक भूमिकेतना पण तुम्ही आता पूर्ण राजकारणी झालाय तुमचा बोलवता धनी कोण आहे महाराष्ट्राला नीट माहीत आहे ज्याने आपल्या आयुष्यात हयातीत मराठा आरक्षण दिलं नाही ते आता या ठिकाणी तुमच्या माध्यमात काहीतरी देवेंद्रजींना टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे सरकार म्हणून बोला ना परंतु सागर बंगला देवेंद्र फडणवीस अशा प्रकारच्या कृती या ठिकाणी सहन केल्या जाणार नाहीत आता त्यांना फ्रस्ट्रेशन आलंय आणि पोटी आता टोकाची भाषा जरांगी या ठिकाणी करायला लागलेली आहेत मला वाटतं सरकारनी गृह याची दखल घ्यावी नाहीतर त्या ठिकाणी आम्हालाही सागर बंगल्यावर जशाच तसं उत्तर द्यायला थांबावं लागेल